बारामती कृषी विज्ञान केंद्राने जो कृषक महोत्सव दोन हजार पंचवीसचा आयोजित केला आहे, त्याला आवर्जून येण्याचं कारण एकच आहे की या प्रदर्शनामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक प्रयोग ऊसाच्या पिकाच्या बाबतीत केला गेलेला आहे आणि मला वाटतं तो खूप महत्त्वाचा ठरू शकेल असं चित्र आहे. कारण एकतर उत्पादन लागतीसाठी लागणारा खर्च त्याने कमी होणार आहे, जे आपण एक्सेस पाणी ऊसाला देतो ते कमी होणार आहे, खतं जे आपण जास्तीची घालतो ती कमी होणार आहेत आणि याशिवाय उत उत्पादन वाढ होणार आणि हे आपल्याला प्रात्यक्षिकासहित इथे बघायला मिळतं ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि मला ते बघायचं होतं म्हणून मी आवर्जून सहकुटुंब या प्रदर्शनात आलो. कृषी विज्ञान केंद्र बारामतीशी तसा जुना संबंध आहे माझा, कारण माझ्या एका I I टीच्या मित्राने जेव्हा शेतकऱ्यांसाठी एक ॲप तयार केलं होतं त्याचं एक सुलभ मराठीकीकरण करण्यासाठी मी पहिल्यांदा इथे आलो होतो बारा चौदा वर्षापूर्वी आणि तेव्हापासून ह्या संशोधन केंद्रातली शास्त्रज्ञ संशोधक मंडळी बऱ्यापैकी परिचयाची आहेत, मित्र आहेत आणि ते सातत्याने अविरत क काम करत राहतात, नवनवीन प्रयोग करत राहतात आणि मला वाटतं ती महत्त्वाचे प्रयोग आहेत. आता आज या कृषी प्रदर्शनाला येणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना एक सकारात्मकता घेऊन ते यातून जातील याची खात्री वाटते. कारण पहा तुम्ही फुलांचीच किती वाणं आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे फुलं, म्हणजे असे मी काल ते पाहताना इतका हरखून गेलो होतो. याशिवाय मी त्या पंढरपूरच्या ग्रुपचे ते देशी वाण बघितले, म्हणजे टोमॅटोचे जवळजवळ तीस एक वाण आहेत आणि मला वाटतं की शेतकरी बांधवांना त्यातली सकारात्मकता दाखवण्यासाठी हे जास्त उपयोगाचं आहे. तरुण मंडळी जी शेतीकडे वळू इच्छित आहेत, पाहू इच्छित आहेत, त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं प्रदर्शन आहे. याशिवाय दहा बाय दहाचा प्रयोगही आपण बघितला. समजा जोडधंदा करायचा असेल तर त्या दहा बाय दहाच्या वरच्या मजल्यावर तुम्हाला शेळ्या ठेवता येतील, मध्ये पोल्ट्री करता येईल, त्याच्याखाली मत्स्यबीज करता येईल. मला असं वाटतं की सामूहिक प्रयत्न शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मकता आणण्यासाठीचे या उपक्रमांद्वारे साध्य होतील, हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरं, सामूहिक शेतीचं महत्त्व सर्व शेतकरी बांधवांना कळावं ही त्यातनं मला जास्त महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने वाटते. कारण पहा की समजा हे जे आधुनिक तंत्रज्ञान वापरण्याचे जे प्रयोग आहेत त्याचा जो काही खर्च असेल तो समजा दहा शेतकरी शेतकरी बांधवांच्या गटाने समजा एकत्र केला तर त्यांना अगदीच छोटीशी रक्कम लागेल. आणि म्हणजे जे काही शेतीविषयकचे अवजार आहेत ते पण वैयक्तिक न घेता ग्रुपमध्ये घेणं आणि वेगवेगळे प्रयोग आता आम्ही आदरणीय नाना पाटेकरांच्या मार्गदर्शनाखाली नाम फाउंडेशनचं काम गेली दहा वर्ष करतोय. त्यातले काही प्रयोग उल्लेखनीय आहेत. म्हणजे आता माढ्याचा विठ्ठल गंगाचा प्रयोग आहे, जवळपास चौतीस किलोमीटरचं काम आम्ही तिथे केलं आणि तिथे आज तीन हजार शेतकऱ्यांची फार्मर कंपनी स्थापन झाली आणि यावर्षी चार हजार मेंबर झालेत. आता यावर्षी जवळपास साडेसातशे कंटेनर माल त्यांचा जाईल आणि त्यातून एक चांगलं उत्पन्न त्यांना मिळेल. तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी मिळून जरी आपण इंडियात राहत असलो तरी भारतीयसुद्धा आपले बांधवच आहेत, त्यांचा विचार या निमित्ताने होणं गरजेचं आहे आणि त्यांना आपण काय मदत करू शकतो. मिलेटचं जे धान्य आहे आपल्याकडं पहा, आजी आपल्याला सातूचं पीठ द्यायची किंवा नाचणीचं सत्व द्यायची. आता इथे ती त्यापासून चांगले अन्नपदार्थ तयार करण्याचीही मी प्रक्रिया बघितली. म्हणजे भगरीचं बिस्किट किंवा तरुण पिढीला ज्या फॉर्ममध्ये हे आवडतं, काय त्यांचं बर्गर पिझ्झा या पद्धतीत, पण त्याच्यात जर आपण जीवनसत्वयुक्त आपलं अन्न जर ॲड केलं तर रोगराईचं प्रमाणही घटू शकतं असं मला वाटतं. आणि अलीकडे जास्त केमिकल वापरल्यामुळे जे अन्नधान्य लोक खात आहेत त्यामुळे आजारपणं वाढत आहेत. शिवाय वेगवेगळ्या विषाणूंचे प्रादुर्भाव आहेत ज्यामुळे जीवन आपलं विस्कळीत होत आहे. म्हणजे कोविडसारखा विषाणू असेल किंवा अलीकडच्या काळामध्ये मी अगदी त्या बुलढाण्याची जी घटना आहे केस गळतीची, ती सुद्धा आपल्याला तशी धक्कादायक आहे, धोकादायक आहे. तर ह्यातून आपल्याला जर सकारात्मक वाटचाल करायची असेल तर अशा पद्धतीच्या उपक्रमाची नितांत गरज आहे. दुसरं, ज्या पद्धतीनं आयोजन केलं जातं, व्हॉलेंटियर ज्या पद्धतीनं काम करतात, मी राजेंद्र दादांचं किंवा सुनंदाताईचं मनापासून अभिनंदन करतो की ज्या पद्धतीनं त्यांचंही या प्रदर्शनामध्ये फिरणं असतं, बघणं असतं. आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीचे सकारात्मक प्रयोग संपूर्ण राज्यभर व्हावेत आणि शेतकरी बांधवाचं जीवन सुफल संपन्न व्हावं ही अपेक्षा एक सामान्य नागरिक म्हणून माझी आहे. आणि एक हळवा कोपरा आपल्या प्रत्येकाच्या मनात शेतकरी बांधवाबद्दल आहेच आहे, तो माझ्याच मनात आहे असं नाही आहे, तो सर्वांच्याच मनात आहे. कारण कुणीही एखाद्या शेतकऱ्याच्या नुकसानीची क्लिप बघताना त्याच्या डोळ्यांच्या कडा ओलावतातच, तर ती आपल्या सगळ्यांमध्येच असलेली माणुसकी आहे असं मला वाटतं. शेतकरी बांधवाला त्याच्या योग्यतेचा हमीभाव त्याच्या पिकाला मिळावा हे म्हणणं मात्र सातत्याने म्हणावं असं वाटतं. आणि केंद्र सरकारने याची दखल घेऊन त्यांना चांगला हमीभाव सातत्याने द्यावा, म्हणजे त्यांच्यावरचं जे संकट आहे ते अस्मानी आहे, सुलतानी आहे आणि मानसिक संकट जे आहे ते दूर होण्यास मदत होईल असं वाटतं.
अं, मराठवाडा विदर्भात जेवढी कापसाची शेती जास्त तेवढ्या समस्या जास्त. पण आता यांत्रिकीकरण जर या शेतीमध्ये आणलं गेलं आणि ते जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला शेतकरी गटांचा, तर अख्ख्या गावाला यंत्र किंवा असं सरकारने जर काही पुढाकार घेतला तर किती फरक पडू शकतो?
खूप फरक पडेल, कारण आता कापूस वेचणी कापूस लावला इथं पट्ट्यात आणि ते म- मशीननी कसा तो काढला जातो त्याचं प्रात्यक्षिक आहे. नाही, गरजेचं तेच आहे ना, कारण काय झालंय की श्रमप्रतिष्ठा कमी होत चालली दुर्दैवाने. श्रमप्रतिष्ठा वाढवण्यासाठी सरकारनं प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण म, तरुण पिढीला तो व्यसनाधीन व्हायच्या अगोदर त्याला चांगला मार्गही दाखवला तर मला असं वाटतं की त्यातून अ, चांगलंच निष्पन्न होईल. आणि अ, मला असं वाटतं की ह्या यंत्रसामुग्रीचा योग्य पद्धतीनं वापर करून शेतीवरचं जी लागतीचं म, खर्च आहे तो कमी व्हावा आणि शेतकरी बांधवाचं जगणं सुसह्य व्हावं. नाहीतर पहा ना, आपण पपई समजा एखाद्याने काढली आणि तो अ, घेऊन गेला मार्केटात, तिथे जर कमी भाव मिळाला किंवा पडलेला भाव असेल तर त्याचा वाहतुकीचाही खर्च निघत नाही हो. मग त्यांनी काय करायचं त्या पाच सहा महिन्याच्या मेहनतीचा? हा अम, आपल्याला भेडसावणाराच प्रश्न आहे ना. तर मला असं वाटतं की सकारात्मकतेनं ह्या सगळ्या गोष्टींकडे पाहून याच्यावर चांगले निर्णय व्हावे.